महानगरपालिकेचा बहुजन कामगार महासंघाचा कामगार मेळावा पालकमंत्री संजय शिरसाट आणि आयुक्त जी श्रीकांत यांच्या सत्काराने मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. तर ह्यावेळी पालकमंत्री यांनी कामगारांचा प्रश्न सोडवण्याचं सुद्धा आश्वासन दिलं. महानगरपालिकेच्या कंत्राटी कायमस्वरूपी कर्मचारी कामगारांचा प्रश्न व मार्गदर्शन करण्यासाठी बहुजन कामगार शक्ती महासंघ संघटनेच्या वतीने तापडिया नाट्य मंदिरामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी पालकमंत्री संजय शिरसाट व मनपा आयुक्त जी श्रीकांत यांचा भव्य सत्कार संघटनेकडून करण्यात आलाय. महानगरपालिकामधील कंत्राटी व कायमस्वरूपी कर्मचारी कामगार यांचे अनेक प्रश्न व समस्या असून शासन दरबारी अनेक निर्णय प्रलंबित आहेत. सदर प्रश्न सोडवण्यासाठी मनपा कामगार संघटना काम करत असतात. या विषयावरती मार्गदर्शन व चर्चा करण्यासाठी मेळाव्याचं आयोजन बहुजन कामगार शक्ती महासंघ संघटना यांच्याकडून करण्यात आलं होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कामगार मेळावा उत्साहपूर्वक वातावरणात पार पडला. तापडिया नाट्यमंदिर येथे बहुजन कामगार शक्ती महासंघाच्या वतीने महानगरपालिकेतील साफसफाई कामगार व कर्मचारी मेळावा व नव्याने महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट व सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांचा जाहीर सत्कार कार्यक्रमात आयोजित करण्यात आला. यावेळी मंत्री संजय शिरसाट यांनी कामगारांचे सर्व प्रश्न सोडवण्याबाबत आश्वासन दिलं. आयुक्त महोदय यांनी कंत्राटी कामगारांना किमान वेतनऐवजी अर्धवेतन दिलं जात असल्याचं त्यांना किमान वेतनानुसार वेतन देण्याबाबत आश्वासित केलं. ठेकेदारांना 1 तारखेला वेतन अदा करण्याबाबत आदेश दिल्याने सुद्धा सांगितलं. सिडको हडको बचत गट, स्मशान जोगी यांच्याविषयी सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. यावेळी माजी विरोधी पक्षनेते अरुण बोर्डे, माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ, माजी महापौर विकास जैन यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी कामगार शक्ती संघटनेचे अध्यक्ष उमेश महिरे, बाबासाहेब खरात, राहुल मघाडे, बचत गटाचे अध्यक्ष श्याम शिरसाट, विजय गायकवाड, दीपक कांबळे, सुनील ढेपे, जगन मोतीचूर, बहुजन कामगार शक्ती संघटनेचे अध्यक्ष पंडित दाभाडे, सनी लाहोट, प्रितेश चावरिया, शिवसाम काळे, रवींद्र भालेराव, संतोष गायकवाड, पंडित मगरे, शंकर रोकडे, बाळू दाभाडे, बाळू भाले, एकता कामगार संघटनेचे मधुकर म्हस्के यांच्यासह शेकडो कामगारांनी बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये संजय रगडे, किशोर हिवराळे, कैलाश जाधव यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून प्रवेश केला. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी संघटनेचे कार्याध्यक्ष संतोष खरात, उपाध्यक्ष पंडित दाभाडे, प्रवक्ते राजेंद्र नवगिरे, किशोर नाडे, अशोक बोर्डे, सचिन मिसाळ, उमेश खरात, इरफान बेग, निखिल रगडे, फिरोज खान, मनोज खरात, पवन कांबळे, भाऊसाहेब पठारे, अरुण सदाशिवे, विजय साबळे आदींनी परिश्रम घेतला.
आणि या अनुषंगाने सर, आपण प्रत्येक महिन्याला पहिला आणि चौथा शुक्रवार कर्मचारी समाधान शिबिर घेतो. त्यांची जे काही हक्काची गोष्टी आहेत, कधी कधी आम्हाला पर्यंत कळत नाही आहे आणि ते कर्मचारी थेट येतात, त्यांचं प्रमोशन असेल, नियुक्ती असेल, त्या सर्व गोष्टी ते आम्हाला सांगतात आणि त्यांचा प्रश्न सोडवतो. परंतु एक गोष्टी मला सोडवतामध्ये यश अजून प्राप्त झाले नाही, परंतु नक्कीच या आर्थिक वर्षामध्ये तोही पूर्ण करू. जे कर्मचारी नियुक्त जसं होतात तसं सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा हक्काचे जे पैसे आहेत, रजा रोखीकरणाचे असेल, ग्रॅच्युटीचे असेल, की रिटायरमेंटच्या डे दिवशीच त्यांना मिळाला पाहिजे, त्या गोष्टी माझ्याकडून राहून गेलेल्या आहेत. आणि बरेच वेळा कर्मचाऱ्यांना जे आवश्यकता असलेली गोष्टी आहे सर, त्यामध्ये घरकुल, विशेष करून सफाई कामगारांची जे घरकुल आहे सर, त्यांना कुठलाही त्याच्याकडे किती करोड जरी पैसे असेल, परंतु त्यांना उच्चपदस्थ सोसायटीमध्ये घर मिळू शकत नाही. त्याचं कारण आहे, कधी जाती आडवा येतो, कधी कधी पद आडवा येतो. त्यामुळे सर, त्यांचा जरी उत्पन्न कमी असेल, उत्पन्न जास्त जरी असेल, त्यांना चांगल्या ठिकाणी राहण्याची त्यांचा पण हक्क आहे. म्हणून सर, आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवलेला आहे आणि आपण सामाजिक न्याय मंत्री आहेत आणि सर्वांना न्याय देणारे मंत्री आहेत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे सर, कारण हा एक दिशादर्शक ठरेल की जर या गोष्टी जर आम्ही ज्या पद्धतीने घरकुल योजना बनवतो सर, घरकुल योजनेमध्ये सर्वांना पात्रता असणार, परंतु सफाई कामगार जे आहेत माझे परमनंट कर्मचारी, त्यांना मिळत नाही सर, त्यांना मिळत नाही. त्यामुळे त्यांचा हक्काच्या घरकुल योजना आपण राबवलं पाहिजे आणि चांगल्या ठिकाणी आपण सोसायटी आपण बनवलं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही कर्मचाऱ्यांची जे पैसे आहे त्याचं कॉन्ट्रीब्युशन घेऊन आपण त्या योजनामध्ये सफाई कामगार हा म्हणजे जरी परमनंट असेल सर, त्यांना परमनंट असेल, आज जाऊन वन वर्ल्डमध्ये बुक करायला गेला त्यांना घर मिळणार नाही. त्याचं कारण आहे ती वेगळी वेगळी कारण आहे, त्याला वेगळा दिवस आपण चर्चा करता येईल. परंतु सर, त्यांना ॲम्युनिटी प्लॉटमध्ये जसं म्हाडा हाऊसिंग स्कीम असतात, तसेच त्या बाजूला आपल्या कर्मचारी आहे, ते त्यांना हे मिळालं पाहिजे आणि त्या गोष्टी आपण करू शकतो सर. आणि सर, गेले 5 दिवस मला नीट झोप येत नाही आहे. गेल्या 15 म्हणजे 5 दिवसामध्ये मी जवळपास 1500 ते 1600 कर्मचाऱ्यांना भेटलो, जे आउटसोर्सिंगमध्ये काम करतात. त्यांच्या कशा पद्धतीने पिळवणूक व्हायला लागली हे मला लक्षात आलं. ते मला मी या ठिकाणी कबूल करतो सर, मला 1.5 वर्षामध्ये मी चुकलो त्यामध्ये.
मी चुकलेला आहे, परंतु त्याला चुकाला मी दुरुस्ती करणार आणि या सर्व गोष्टी त्याचा PF आहे, ESIC आहे, जे काय आमच्या कंत्राटदारांकडून करूनच घेणार, नाहीतर आम्ही त्याला सोडणार नाही. आणि दुसरं एक गोष्टी आहे सर, आमच्या स्मशानभूमीमध्ये जे मशनजोगी आहेत, जे आउटसोर्सिंगमध्ये आहे, परमनंटमध्ये आहे, हा पद नियुक्तीसाठी नाही आहे सर. त्यांना ज्या पद्धतीने लाड पागे समितीच्या प्रमाणे त्यांनासुद्धा मंजुरी दिलं, कारण सर ते दुसरे कोणी करू शकत नाही. मशनजोगी हा स्मशानातच राहतो आणि शेवटी आपल्याला सर्वांना तिथंच जायचं सर. नंदुभाऊ आपल्याला, कारण माझी ठरली नाही आहे कुठे जायचं, परंतु इथं बसेल सर्व लोकांच्या इथंच ठरेल आहे. परंतु शेवटी सर त्यांना ज्या वेळेला आपण त्याच्या हातात जाईल, सन्मानाने आपल्याला स्वर्गाचा दार त्यांच्या हातात आहे सर, किल्ली. तो त्यांना नक्कीच न्याय दिला पाहिजे, कारण बरेच तेलुगू भाषिक आहे सर, माझ्या आईचा भाषिक आहे, बरेच वेळा त्यांच्यासोबत संपर्क साधत असताना त्यांच्या अडीअडचणी वेगळीच आहे आणि त्यांना सर त्या गोष्टीसुद्धा आपण नक्कीच, कारण आपण गेले 2 महिनाही झाले नाही ते आपण विविध विभाग ज्यामध्ये ट्रान्सजेंडर्स आहे त्यांच्यासाठी वेगळं महामंडळ आपण स्थापना केल्या भरपूर, कारण सर आपल्या मुद्दा एवढा आहेत, प्रत्येक घटकाला वाटतो की मला न्याय देणारा हा मंत्री आहे आणि नक्कीच आपण या लोकांना सुद्धा आपण न्याय देऊ शकतो सर. सर बरेच वर्षापासून एक इमारत होती, रखडले होत्या, सफाई कामगारांचा घरकुलासाठी अर्धवट ते सोडून गेले होते. आता सर या 3-4 महिन्यामध्ये जवळपास 120 लोकांचं घरं आपण हर्सुल येथे आपण पूर्ण करतोय आणि त्या लोकांना हक्काचं घर त्या ठिकाणी देतो. भरपूर सर आपले कर्मचारी आहेत, ते रमानगरमध्ये आहेत, भीमनगरमध्ये आहेत, सर्व अख्खा शहर साफ करणारे कर्मचारी झुग्गी झोपडीत राहतो, त्यांच्या ठिकाणी घाण असतं. त्या एरियामध्ये सर आपण SRA सारखं प्रोजेक्ट या आर्थिक वर्षामध्ये आपण नियोजन करतो, जेणेकरून त्या लोकांना त्या भाग जे आहे सर हर्षनगर, बरेच आपलेच कर्मचारी आहे सर, एकदम वाईट परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी लोक राहतात, तो त्या ठिकाणी सुद्धा सुधारणा करायची आहे. बरेच वेळा काय काय लोक स्वार्थापोटी त्याला करू देत नाही, परंतु नक्की सर आपल्या इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्तीमुळे त्या गोष्टीही आम्ही पूर्ण करू सर. सर महानगरपालिकामार्फत 11,000 घरकुलाची योजना आता चालू आहे.
ते PMAY मध्ये, त्यामध्ये सर सफाई कामगार हा घटकाला सुद्धा आरक्षित जर केलं, नक्कीच माननीय पंतप्रधानांनी जे आता नुकतंच कुंभमेळा असेल, बनारसची जे प्रकल्प असेल, त्यावेळेला उद्घाटन केल्यानंतर सफाई कामगारांचा पाय धुवून त्यांचा सत्कार केलेला आहे. म्हणजे ह्या सफाई कामगारांना नक्कीच आपण त्यांचं हक्काचे घर प्रत्येकांना ते आपण घर मिळवून देण्याच्या या 2 वर्षामध्ये आपण एक टार्गेट ठेवतोय आणि त्यासाठी जागाही माननीय कलेक्टर साहेबांकडून आपण घेतलेला आहे, त्याही आम्ही घेतलं तर नक्कीच त्यांचं सुखकर होईल सर. आणि अजून सर, आज मी उशीर आलो, 40 लोकांची नियुक्तीपत्र दिलं आणि काही लोकांची राहून गेली होती आणि मला दररोज माझे बायको पण तेवढं विचारत नाही, असे विचारणारे साळवे मामा आहेत. माझे बायको विचारते जेवले जेवलं असेल, परंतु हे साळवे मामा आहे की जेवू घालतात. ते आले का? त्यांच्या मुलाचं नियुक्ती राहून गेली. मी त्यांना सांगितलं गुढीपाडवा आहेत आणि दुसरा एक मोठा गुढीपाडवा बहुजनांचे एप्रिल 14ला येतो, त्यापूर्वीच आपण त्यांच्या हातात नियुक्तीपत्र देण्याचा आपल्याला आश्वासित करतो. आणि परत एकदा सर, मला खात्री आहे आणि मला चिंताच नाही, कारण आम्ही जे जे मागू ते ते तुम्ही द्याल. परत कदाचित आम्ही मागणीमध्ये कमी पडू, परंतु तुम्ही देणाऱ्यांचा हात आहे. मराठीत एक पोएम आहे सर, देणाऱ्यांनी देत जावा, घेणाऱ्यांनी घेत जावा, घेणाऱ्यांनी घेता घेता देणाऱ्यांची हातच घ्यावा, एवढंच म्हणतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
कमिशनर जी श्रीकांतजी, राजेंद्रजी जंजाळ, नंदकुमार घोडेले, विकासजी जैन, पटवर्धन, अरुण बोर्डे, संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, उपस्थित कॉर्पोरेशनचे सर्व कर्मचारी, बंधू भगिनी, मला खरं तर इथं जाहीर सत्कार करण्यासाठी बोलवलेलं आहे, हार दिलेला आहे. हार एवढा मोठा की तो गळ्यातही घालता आला नाही. दाखवण्यापुरता हार आणलेला आहे. हे तुमच्या सत्काराचा हार. मी आल्यानंतर पाहिलं, भावसिंगपुराला कार्यक्रम होता, तिकडनं येताना पाहिलं तर त्या बोर्डवर एकीकडे माझा फोटो, एकीकडे श्रीकांतचा फोटो. इथं पाहिलं तर तो माणूसच अबसेंट आहे. मी फोन केला, एक तर फोटो बॅनरवर तुम्ही इथं नाही. बरं, कॉर्पोरेशनचे कर्मचारी त्यांना माहित नाही किती हुशार आहेत ते. मंत्री आला ठीक आहे, पण तो आयुक्त काही बोललाच नाही, तो त्यांना काही मिळाल्यासारखं वाटणार पण नाही. म्हणून मी त्यांना मुद्दाम फोन केला, इकडे बोलून घेतलं. मी कॉर्पोरेशनमध्ये 10 वर्ष नगरसेवक राहिलेलो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून कॉर्पोरेशन काय आहे हे जवळून मी पाहिलेली. कॉर्पोरेशनमधले काम करणारे कर्मचारी कसे आहेत, अधिकारी कसे आहेत, युनियन चालवणारे लोक कसे आहेत आणि त्यांच्यावर नेतृत्व करणारे कसे आहेत. मी जाणून बुजून नंदकुमार घोडेलेला बोलायला देणार नव्हतो, पण मी म्हणलं त्यांनी बोलला नाही तर पुढच्या वेळेस कॉर्पोरेशनमध्ये गेले तर त्याला कोणी ओळखणार नाही. या सगळ्या लोकांचे तुमच्याबरोबर असलेले संबंध एवढे जवळचे की प्रत्येक जण त्यांना ओळखतो, प्रत्येकाशी त्यांची नाळ जोडले गेलेली आहे. आणि मग हे सर्व असताना कामगारांचे प्रश्न मला वाटतं या ठिकाणी उपस्थित राहायलाच नको होते. मी आमदार असताना पहिला एक प्रयोग केला, काही कर्मचारी होते त्यांना परमनंट करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं 150-200, 200 लोकांना परमनंट करा त्या टायमाला आपण केलं होतं. 187 कर्मचारी परमनंट झाले, पण फायदा दुसऱ्यालाच झाला. कोणी कोणी फायदा करून घेतला मला माहित नाही, पण नंतर कानाला हा खडा लावला, अरे आपण चांगलं करायला जातो पण त्याचा जर फायदा घेणारे लोक असेल तर थोडं दूर राहिलेलं बरं. कशासाठी करतात हे सर्व? जेव्हा कर्मचारी तुमचे आहेत, कर्मचारी तुमच्यावर विश्वास ठेवतात, कर्मचारी तुमचा जय जयकार करतात आणि कर्मचाऱ्याला वाटतं की मी जे काही काम करतोय त्या कामाचा मोबदला मला मिळाला पाहिजे, मी जे काही काम करतो त्याच्यामुळे माझं कुटुंब चाललं पाहिजे, मी जे काम करतो त्याच्यामुळे माझ्या संसाराला हातभार लागला पाहिजे. अरे नको त्या ठिकाणी हात घालणारे हे कर्मचारी कधीतरी त्यांची दया तरी तुम्हाला येते का? नाल्या काढायला, अहो स्वतःचा संडास बाथरूम सुद्धा साफ करायला घरचे लोक करत नाही. हे लोक नाल्यामध्ये हात घालून जेव्हा घाण काढतात त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
मी सहसा कॉर्पोरेशनमध्ये जात नाही लवकर. मी गेल्यानंतर मला माहिती आहे की अडचणीचा सगळा डोंगर तिथं उभा असतो. साधा प्रश्न आहे, हे घडत का नाही हा मला माझ्यासमोर प्रश्न पडला. मला आता त्या मागण्यामध्ये पुन्हा ते पाहिलं, कर्मचारी रिटायर झाले. माझे वडील जेव्हा रिटायर झाले ST मधून कमिशनर साहेब, त्यावेळेला त्यांनी त्याच दिवशी त्यांचा क्लिअरन्स मिळत असतो. माझे वडील जेव्हा रिटायर झाले त्या काळामध्ये त्यांना त्यावेळेला 67,000 रुपये मिळाले होते. तो आकडा आजही माझ्या डोक्यातून गेलेला नाही. वडिलांनी ते रुमालात बांधून आणले. त्या टायमाला असे 1000च्या, 500च्या, 2000च्या नोटा नव्हत्या, 100ची, 10ची, 50ची अशा नोटा होत्या. ते 67,000 रुपये आणले माझ्यासमोर, आमच्या सर्व कुटुंबाला बोलवलं आणि त्यांच्यासमोर तो रुमाल उघडला. ही माझ्या आयुष्याची शेवटची कमाई, उद्यापासून मी ST मध्ये कामाला जाणार नाही, मी आज रिटायर झालो. आज 67,000ची किंमत नसेल, पण त्यावेळेला त्या पहिल्यांदा 67,000 रुपये मी पाहिलेले, आजही डोळ्यासमोरून ते चित्र जात नाही. आणि उलट कॉर्पोरेशनचा कर्मचारी रिटायर झालाय, तो त्यांची असलेली थकबाकी मागण्यासाठी त्या कॉर्पोरेशनचे उंबरठे झिजवतोय, हे सगळ्यात दुःखदायक आहे. त्या दिवशी ज्या दिवशी रिटायर होईल त्या दिवशी त्याला पैसे भेटले पाहिजे. अरे ते त्याचे पैसे आहेत ना, त्याच्या हक्काचे पैसे आहेत ना, ते ते कशाला थांबायला पाहिजे तुमच्याकडे? त्याच्यातही काही दलाल बसलेले आहेत. कमिशनर साहेब, तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही एवढ्या खाली पाहत नाहीत, परंतु ते पैसे काढून देण्यासाठी सुद्धा दलाल आहे. मी दलाल समजू शकतो, परंतु जो देणार आहे ना, ज्याच्या हातात चेक लिहिणार आहे, तोही दलाली करतो, हे मग दुर्दैव. मी जाहीरपणे सांगतोय, सत्य आहे, आहे का नाही? कुणाचे पैसे खातायत? ज्यांनी आयुष्यभर तिथं त्या त्या ठिकाणी सर्व्हिस केली, नोकरी केली, त्यांचे पैसे खाताना लाजही नाही वाटत? त्याच्या हक्काचं असलेलं, त्याच्या ताटातलं तुम्ही जेव्हा हिसकताना, मग आमच्या आपल्या भाषेमध्ये म्हणतात ना, किडे पडून मरशील साल्या. दुसरा शब्द आहे काय तो? तो काळ गेला. पहिले तर तुम्हाला माहिती आहे, त्या कॉर्पोरेशनच्या गेटच्या समोर इकडं पगार घेतला का तिकडं व्याजाला उभं राहायचं. मी पाहिलेलं आहे सर्व.
लोक असे पळायचे, कुठून रस्ता मिळेल, येती तारीख कधीतरी टळली तर पुढच्या टायमाला आपल्याला काही ते किती शिव्या देऊ त्यांनी, आपण पुढच्या टायमाला देऊ त्याची. ही परिस्थिती होती. एक बाब जी गंभीरपणे लक्षात आलेली कमिशनर साहेब, तुम्हाला माहितीसह सांगतो, हे जे काही ठेकेदार निर्माण झालेले आहेत ना, कामगाराचे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्ट बेसवाले ठेकेदार, पगार देता तुम्ही पूर्ण. मी जे ऐकले ते वास्तव इतकं खराब आहे, इतकं डेंजर आहे की 36,000 रुपये तुम्ही कॉर्पोरेशनवाले देता आणि ते कर्मचाऱ्याला 13,000 रुपये देतात. अरे किती खाशील? कॉर्पोरेशनचा कर्मचारी कमिशनर काम केलं नाही तर तुझा पगार कट केला जाईल, दम देतो त्यांना जोरात. अबसेंट राहिला तर तुझा पगार कट केला जाईल. देतो किती? 36,000 रुपये. मिळतात किती? 13,000 रुपये. त्या हरामखोरांचे पैसे कधी कट होतात का? सगळ्यात पहिला दणका त्यांना द्या, कामगाराला पूर्ण पगार द्या, मग पाहू कामगार कसे काम करत नाही. थोडंसं कमिशन खा ना, थोडं खा, पोटापुरतं खा, तुम्ही मेहनत करता खा, कामाला लावता नाही पैसे, पगारही वेळेवर नाही आणि त्याच्यात कमिशनही पाहिजे. ही पद्धत बंद झाली पाहिजे. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत. हीच तर ओळख आहे आपली. आपली ओळख काय? हा, मग त्याच्यात संजय शिरसाट जरी असला ना तर त्याला त्याच पद्धतीने बोललं गेलं पाहिजे. माझ्याकडे जेव्हा खातं आलं ना, समाज कल्याण खातं, लाड पागे समिती, मी ऐकवायचो, कंटाळा यायचे, कधी ते लोक उठायचे माझ्या ऑफिसला यायचे, साहेब आम्हाला ते नोकरीवर घेत नाही, आम्ही ते लाड पागे समितीत येतो, ह्याच्यात येतो, त्याच्यात येतो. आता माझ्याकडे त्या टायमाला काही अधिकार नव्हते, आमदार म्हणून किती बोलणार आहे. पण जेव्हा खात्याचा मंत्री झालो आणि पहिली तारीख आली ती 8 तारीख, 2 महिन्यापूर्वीची 8 तारीख होती ना ती, 8 जानेवारी. अधिकाऱ्याला बोलवलं, तारीख वाढता कामा नये, आपला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दे त्यांना, जो स्टे मिळाला हायकोर्टात जो स्टे दिलाय तो उठवायचं काम कर, त्यांना तातडीने नोकरी घ्यायचं काम आपण करू. 8 तारखेला आदेश झाला, स्टे उठला 8 तारखेला. 9 तारखेला मी परिपत्रक काढलं आणि सांगितलं सर्व महानगरपालिका जेवढ्या कर्मचारी असतील, नगरपालिका असतील महाराष्ट्रातल्या, ही कॉर्पोरेशन नाही, अख्ख्या कॉर्पोरेशनला सांगितलं तातडीने लाड पागे समितीच्या लोकांना नोकरीवर रुजू करून घ्या.
आता एवढ्या महानगरपालिका, एवढ्या नगरपालिका, मेरा कुछ मेरा कुछ करत बसलो असतं तर कधी झालं असतं ते? झालं असतं कधी? अरे, आशीर्वाद घेताना हा आशीर्वाद घेतला. मला कमिशनरचा एक आवडतं. मला एकदा भेटलं त्या टायमाला त्याने सांगितलं, सिल्लेखान्याचा प्रसंग सांगितलं, आजही माझ्या डोळ्यासमोर तो आहे. जो अधिकारी चांगलं काम करत असेल त्याच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं काम आहे. सिल्लेखान्यामध्ये काहीतरी अतिक्रमण काढायला गेलं आणि तिथे काहीतरी भांडण झालं. आता तो सिल्लेखान्यातलाच माणूस त्या कर्मचाऱ्याच्या आई बहिणीवर शिव्या द्यायला लागला. कमिशनरला कळालं, कमिशनर तिथं गेला आणि त्याला सांगितलं, तू ह्याच्या आई बहिणीवर ज्या शिव्या दिल्यात ना, त्या कर्मचाऱ्याला सांगितलं, तू याच्या आई बहिणीवर त्या शिव्या दिल्या. आमची माय बहीण काय रस्त्यावर पडली? हरामखोर साले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.